भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अध्यक्षपदी चंद्रमणी बाळाशंकर हन्नूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, न्यू भीमक्रांती तरुण मंडळ व लिंबुनी बुद्ध विहार यांच्या संयुक्त विमाने थोर कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त चंद्रमणी बाळाशंकर यांची एक मतांनी निवड करण्यात आली आहे. यावेळी उपाध्यक्ष उमेश बाळशंकर, सचिव अजय दुपारगुडे, सहसचिव रामचंद्र बाळशंकर, खजिनदार लक्ष्मण बाळशंकर, मिरवणूक प्रमुख संतोष बाळशंकर, मिरवणूक प्रमुख गौतम बाळशंकर यांची निवड करण्यात आली आहे. दिनांक 28/4/2025 रोजी सायंकाळी ठीक 9 वाजता भीम गीताचा कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक 29/4/2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता गावातून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या आंबेडकर प्रेमींनी मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.